नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी भन्नाट अशी मी गोष्ट सांगणार आहे आणि जे की तुमच्यामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही जर शिलाईचा व्यवसाय करत असाल, तुम्ही जर फॅशन डिझायनर असाल तर यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये चार चांद लागणार आहेत नक्कीच. कारण की आम्ही तुमच्यासाठी एक खूप छान अशी ऑफर घेऊन आलेलो आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी ऑफरचा लाभ घेण्यासाठी किंवा काय ऑफर आहे हे बघण्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, न्यू इयर येणार आहे आपलं. नवीन वर्षानिमित्त आम्ही शिका आणि कमवा या माध्यमानुसार तुमच्यासाठी एक छान असा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्या कोर्समध्ये आपल्याला बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचं संपूर्ण शिक्षण तुम्हाला शिलाईचं मिळणार आहे. ज्या कोणी आपल्या लेडीज असतील, ताई असतील, ज्या माझ्या मैत्रिणी असतील, त्यांना ब्लाउजेस येत आहेत तर त्यांना ड्रेसेस शिकायचे असतील तर तुम्हाला या कोर्समध्ये सर्व काही अवेलेबल असणार आहे, तेही अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी फीमध्ये. ते कसं, तर ते आता आपण बघूयात. बघा मैत्रिणींनो, या कोर्समध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत ब्लाउजेस. ब्लाउजेसमध्ये 1 टक्स, 4 टक्स, कटोरी, डबल कटोरी, princess cut, boat neck, collar blouse आणि शोल्डरचे चार्ट, मुंढ्याचे चार्ट सर्व काही तुम्हाला या कोर्समध्ये शिकायला मिळणार आहे. त्यानंतर येणार आहे आपले कुर्तीज. कुर्तीजमध्ये सिंपल कुर्ती, लायनिंगवाली कुर्ती, त्यानंतर designer kurti, umbrella gown, one piece आणि याचे पण शोल्डर चार्ट आणि गळ्यांचे डिझाईन हे सर्व आपण शिकणार आहोत. त्यानंतर येणार आहे आपला तिसरा प्रकार म्हणजे बॉटम. बॉटममध्ये येणार आहे साधी सलवार, पटियाला सलवार, semi Patiala salwar, palazzo pant, ladies pant आणि धोती पॅन्ट आणि अजूनही बरंच काही. याच्यामध्ये आसन कसं काढायचं आहे, प्लस खालचा बॉटम कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या अशा ज्या टिप्स आहेत ज्या की आपल्याला यूट्यूबवरती सुद्धा नाही समजत. यूट्यूबवरती आपण 5 मिनिटाचा 10 मिनिटाचा व्हिडिओ बघून त्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतो. त्या सर्व गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही शिकायला मिळणार आहे. हा कोर्स आम्ही खास माझ्या मैत्रिणींसाठी लॉन्च केलेला आहे, कारण की बऱ्याचशा लेडीज अशा असतात की ज्यांना जॉईन करता येत नाही आहे कोर्सेस, जाता येत नाही बाहेर, तर हा कोर्स आपला ऑनलाईन असणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, हा कोर्स लाईव्ह असणार आहे.
लाईव्ह क्लास आपले रोजच्या रोज होणार आहे. 10 जानेवारीपासून आपला कोर्स चालू होणार आहे मैत्रिणींनो आणि यामध्ये आपल्याला रोज दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये आपला क्लास असणार आहे. लाईव्ह क्लास तुम्हाला जॉईन करायचे असतील, रोजच्या रोज आपला लाईव्ह क्लास राहील आणि रोजच्या रोज तुम्हाला नवनवीन टॉपिक शिकवले जाणार आहे आणि जितके काही टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहेत तितके सर्व टॉपिक तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिलेली आहे, ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला कोर्सेस मिळून जाणार आहे, तो कोर्स तुम्हाला जॉईन करायचा आहे. 10 जानेवारीपासून आपला क्लास राहणार आहे आणि या क्लासचं वैशिष्ट्य असं आहे की हा क्लास तुम्हाला जो 7999 रुपयाचा जो कोर्स आहे आपला, हा फक्त 1499 रुपयामध्ये मिळणार आहे. 3 महिन्याचा आपला हा क्लास असणार आहे मैत्रिणींनो आणि ह्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचं संपूर्ण ज्ञान मिळणार आहे. कारण की बऱ्याचशा आपल्या ताई असतात ज्यांना व्यवसायामध्ये थोडीशी गती वाढवायची असते, नवीन काहीतरी टॉपिक द्यायचा असतो. तुम्ही ह्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या व्यवसायाची गती वाढवू शकताय, तुम्ही तुमचे स्वतःचे क्लासेस ओपन करू शकतायत. कारण की आमचं जे शिकवणं असतं हे मेन टार्गेट असतं की आपली जी ताई आहे किंवा आपली जी स्टुडंट आहे तिला सर्व गोष्टी यायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, यासाठी आम्ही अगदी कमी फीमध्ये हा कोर्स लॉन्च केलेला आहे आणि खूप दिवसातून हा कोर्स आम्ही अशा पद्धतीने घेऊन आलेलो आहोत आणि ह्या कोर्समध्ये पहिल्या 50 स्टुडंटसाठी ही आपली ऑफर असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला खाली दिलेले जे ॲप आहे आपलं, त्याची लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि मग तुम्हाला कोर्सेस जॉईन करायचे आहे. अजून एक मैत्रिणींनो, लाईव्ह क्लास आपला जर समजा तुमचा एखाद्या दिवशी जॉईन नाही झाला, तुम्ही जर काही कामानिमित्त बाहेर गेला असाल किंवा तुम्हाला जॉईन नाही करता आला, तर त्याचं रेकॉर्डेड व्हिडिओ पण तुम्हाला मिळून जाणार आहे, जेणेकरून तुमचा तो क्लास मिस होणार नाही. आणि ते रेकॉर्डिंग तुम्ही कधी पण केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, दिवसा रात्री जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही क्लास ओपन करून तुम्ही शिकू शकताय. आणि सोमवार ते शुक्रवार आपले क्लासेस असणार आहे आणि दर शनिवारी आपलं डाऊट सेशन असणार आहे, ज्यामध्ये तुमचे जे काही डाऊट्स असतील ते सर्व काही क्लिअर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर मैत्रिणींनो, नक्कीच कोर्स जॉईन करायचा आहे, कारण की ह्या कोर्समध्ये आम्ही पहिल्यांदाच सर्व टॉपिक्स घेऊन आलेलो आहोत. ब्लाऊज, ड्रेस आणि बॉटम्स हा संपूर्ण कोर्स आपला असणार आहे 1499 रुपये आणि ही जी फी असणार आहे ही फक्त पहिल्या 50 स्टुडंटसाठीच अवेलेबल असणार आहे. तर तुम्हाला पण पहिल्या 50 स्टुडंट्समध्ये राहायचं आहे ना, तर नक्कीच कोर्स जॉईन करायचा आहे. अजून काही माहिती मिळवून घेण्यासाठी खाली दिलेल्या आपल्या जो तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि अजून एक मैत्रिणींनो, कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं काहीही तुम्हाला इथे अर्धवट नॉलेज मिळणार नाही आहे. 3 महिन्यांचा फुल कोर्स असणार आहे आणि फुल कोर्स आपला लाईव्ह असणार आहे. लाईव्ह क्लासमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्या ज्या आहेत त्या क्लिअर होत असतात. त्याच्यासाठीच आम्ही पहिल्यांदा लाईव्ह कोर्स जो आहे तो लॉन्च केलेला आहे. तर मैत्रिणींनो, अजून काही तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही जो नंबर दिला आहे स्क्रीनवरती याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. आमची अशी इच्छा आहे की सर्व स्टुडंटला सर्व काही गोष्टी यायला पाहिजे आणि ज्या काही माझ्या स्टुडंट आहेत, बघा यूट्यूबवरती आपण बघतो 5 मिनटात 10 मिनटात खूप साऱ्या लेडीज अशा शिकण्याचा प्रयत्न करतात, परंतु इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी शिकायला मिळणार आहेत आणि अगदी तुमचं संपूर्ण डाऊट पण क्लिअर होऊन जाणार आहे. तर मैत्रिणींनो, नक्की कोर्स जॉईन करायचा आहे आणि आपल्या व्यवसायामध्ये गती वाढवायची आहे, आपले कोर्सेस ओपन करायचे आहेत, आपले क्लासेस चालू करायचे आहेत. तर नक्कीच आपला जो क्लास आहे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा हा कोर्स Silai class म्हणून ॲपवरती दिलेला आहे आणि तिथून तुम्ही कोर्स जॉईन करायचा आहे. तर मैत्रिणींनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि कोर्स जॉईन नक्की करा मैत्रिणींनो, कारण की हा भन्नाट असा कोर्स असणार आहे आणि ह्या कोर्समध्ये तुम्हाला खूप छान असे टिप्स आणि ट्रिक्स सांगितले जाणार आहेत, जे की आजपर्यंत कोणीही तुम्हाला सांगितलेले नसतील. तर चला मैत्रिणींनो, तुमच्यासाठी हा कोर्स मी लॉन्च केलेला आहे. 10 जानेवारीपासून भेटूयात. 10 जानेवारीपासून आपल्या क्लासमध्ये तुम्हाला पण 1 ते 50 या सीटमध्ये राहायचं असेल तर आजच आपला कोर्स बाय करायचा आहे. धन्यवाद.